सलग चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून आलोय, मिरजेची तुलना पाकिस्तानशी, आमदार सुरेश खाडे यांचे वादग्रस्त वक्तव्य. सांगलीचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी मिरजेची तुलना पाकिस्तानशी करत सलग चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून आलोय असं वादग्रस्त वक्तव्य केलं.
त्यामुळे आम्ही मागे नाहीये, आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आम्ही, समजलं का? आणि चार वेळा त्यांचा आम्ही झेंडा लावलाय, चौकार मारलाय. त्यामुळे आम्ही मागे नाहीये, आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आम्ही, समजलं का? आणि चार वेळा त्यांचा आम्ही झेंडा लावलाय, चौकार मारलाय. हे हिंदू मध्ये हिंदू मध्ये ताकद आहे. आज आम्ही सभागृहात बघतो, राणेसाहेब पण असता आम्ही बघतो सभागृहात एवढीच गल्ली राहिली फक्त त्यांच्यासाठी, बाकी सगळं सभागृह आमचं आहे, आहे का नाही? मोजून ते पण येतात जातात बसतात, काय बोलायला चान्स नाही, विरोध पक्ष नेता नाही, काय नाही काय नाही, ही परिस्थिती झाली. ज्यांनी साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार, त्याबद्दल चिंता नाही. त्यामुळं निश्चितच हे जरुरी आहे. आता मगाशी घोषणा देताना हिंदू राष्ट्र म्हणून एक घोषणा दिली आपण, पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनातून, आणि केंद्र पाऊल टाकायला लागलेलं आहे. त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही. पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता, त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजू नका तुम्ही. हिंदू चांभार म्हणून लावलं जातं आम्हाला, त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत राजे, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे आम्ही मागे नाहीये, आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आम्ही, समजलं का? आणि चार वेळा त्यांचा आम्ही झेंडा लावलाय, चौकार मारलाय. मगाशी तुम्ही हाडरी झाली म्हणला, चुकीचं म्हणला, पण तिथं चौकार मारलाय आम्ही निश्चितच, हा मिरजामधून, हा की नाही? त्यामुळं असं नाही आहे, पण जिथं आम्हाला ठोकायचं तिथं आम्ही ठोकणार, जिथं रुजवायचं तिथं रुजवणार, आणि आम्ही आपल्या बरोबर आपली साथ देणार, त्याबद्दल शंका नाही आहे.
हिंदू राष्ट्र होणे गरजेचं असून त्या दृष्टिकोनातून पाऊल टाकावे. आम्ही दलित असलो तरी आम्ही पण हिंदूच आहोत, असं आमदार खाडे यांनी वक्तव्य करत त्यांनी मिरज मतदारसंघाची तुलना मिनी पाकिस्तान अशी केली आहे. मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आहोत, सलग चार वेळा त्या ठिकाणहून आमदार म्हणून निवडून आलोय. जिथे ठोकायचं तिथे ठोकणार आणि जिथे मुजवायचं तिथे मुजवणार. आम्ही पण तुमच्या सोबत आहोत, असं वक्तव्य माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी व्यक्त केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.